श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही खूप दुःखात आहात, तुम्ही खूप अडचणीमध्ये आहात, तुम्हाला शारीरिक व्याधी आहे, तुम्हाला कोणीतरी फसवलेलं आहे किंवा कोणीतरी तुमचं काही नुकसान केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या बघा समस्या वेगवेगळ्या असू शकतात. तुमच्या मुलाला जॉब लागत नाहीये किंवा कोणाच्या मिस्टरांचा जॉब गेलाय, कोणाच्या घरामध्ये पैसे नाहीयेत, कोणाला खूप कर्ज झालेलं आहे. म्हणजे दुःख अडचणी हे प्रत्येकाला वेगवेगळे आहेत. आणि मनुष्य म्हटलं, आयुष्य म्हटलं की दुःख अडचणी हे येणारच. आणि त्या दुःख अडचणींना मात देऊन पुढे जाणं आणि त्यातून काहीतरी शिकणं आणि ज्या आपल्या चुका आहेत त्या मान्य करणं आणि त्या पुन्हा पुन्हा न होऊ देणं, हे करणं म्हणजेच आयुष्य जगणं असं होय. कारण बघा, फक्त दुःख अडचणी मला आल्या, माझ्या एवढं दुःख कोणालाच नाही म्हणून रडत बसायचं, आयुष्य संपवायचं किंवा मग माझं वाईट आहे म्हणून दुसऱ्यांचं चांगलं झालेलं न बघवणं, दुसऱ्यांचं वाईट करणं, हे काही नाहीये. म्हणजे हा काही पर्याय नाहीये. तुम्ही आज जो दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करताय तो याच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हजार पटीने रिटर्न मिळणार, हे तितकंच खरं आहे, कारण हे कलियुग आहे. मग आपण आपल्याला कोणीतरी सांगतं की स्वामींची सेवा करा किंवा हा उपाय करा, तो उपाय करा, हे पारायण करा, तुम्ही श्रीयंत्र घरात ठेवा, तुम्हाला पैसा कधीच कमी पडणार नाही, किंवा मग आपण महाराजांचा फोटो आणतो, बरंच काही. म्हणजे मी एक तुम्हाला उदाहरण देते, बरेच जण वेगवेगळं काही तुम्हाला सुचवतात आणि तुम्ही त्या गोष्टी करता, कारण आपल्याला एक आशा असते की याला असे अनुभव आलेले आहेत, त्याला तसे अनुभव आलेले आहेत, मग मला सुद्धा अनुभव येईल आणि माझे सगळे दुःख अडचणी ह्या संपून जातील. आणि हे साहजिकच आहे, जेव्हा माणूस म्हणजे दुःखामध्ये असतो तेव्हा त्याला कोणीतरी काहीतरी सांगतो, तर तेव्हा त्याला एक आशा वाटते की हो, मी हे केल्यानंतर हे असं होईलच. आणि ती गोष्ट करण्यासाठी तो जो व्यक्ती असतो तो अतिशय म्हणजे उत्साहित असतो, उत्सुक असतो आणि खूप जोशाजोशामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, बरेचसे यंत्र, कमळगट्ट्याची माळ, गुरुचरित्र ग्रंथ, स्वामी सारामृत ग्रंथ, म्हणजे जे जे आपण ऐकतोय किंवा जे जे तुम्ही ज्यांचे अनुभव ऐकताय की मी ही सेवा केल्याने मला असा अनुभव आलेला आहे, ती प्रत्येक गोष्ट आपण आणतो, ती आपल्या घरामध्ये आपण स्थापित करतो. मग आता प्रश्न येतो की मी हे आणून तर ठेवलेलं आहे, मग मला याचा अनुभव काय येत नाहीये, किंवा त्या व्यक्तीला तर 21 दिवसामध्ये त्यानं सांगितलं होतं अनुभव आला, मग मला तर काहीच फरक पडत नाहीये. तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा तुम्ही महाराजांचा फोटो, मूर्ती, एखादा ग्रंथ की कोणते यंत्र काही तुम्ही आणताय आणि ते तुम्ही घरामध्ये ठेवले तर पैशांचा पाऊस पडणार, तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते चुटकी सरशी मिटणार असं काहीही होणार नाही.
तुम्ही काहीही म्हणा, पण हे सत्य आहे आणि हेच खरं आहे. बऱ्याच वेळेला आपण ह्या बॉटल्स किंवा हे खडे किंवा हे ते हे ते ह्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी काम करतात, पण त्या कधी काम करतात किंवा हे सगळं केलं, मी पारायण केलं किंवा मी पूजा अर्चा केली, मी 11 गुरुवारचं व्रत केलं म्हणजे माझं सगळं चांगलं होणार, माझ्या अडचणी सुटणार, असं होईल का? हां, होईल, पण ते कधी होईल? जर तुमचा त्यावर विश्वास असेल, तुम्ही श्रद्धेने भक्तीने ते जर सेवा वगैरे केली असेल तर होईल. आता तुम्ही सेवा खूप श्रद्धेने ते व्रत केलं, ती पूजा केली किंवा श्रीयंत्र वगैरे तुम्ही घरामध्ये आणलं तर पैशांचा पाऊस पडणार, तुमच्या अडचणी मिटणार, असं होणार का? अजिबात नाही, असं नाही होणार. कारण का ह्या ज्या सेवा असतात, हे जे उपाय असतात, हे जे यंत्र असतात किंवा हे जे पारायण असतात, हे काय करत असतात की आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देण्याचं काम करत असतात. कष्ट तर तुम्हाला करायचेच आहेत, मेहनत तर तुम्हाला करायचीच आहे, पण आजपर्यंत काय होत आहे की तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाहीये, म्हणून तुमच्या कष्टाचा योग्य तो तुम्हाला मोबदला मिळत नाहीये. मग आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळावा, नशिबाची साथ मिळावी, एक आपल्या कष्टाला जोड म्हणून आपल्याला हे जे उपाय असतात, हे ज्या सेवा असतात किंवा हे यंत्र, स्तोत्र, मंत्र जे आहेत ते काम करत असतात. एक पुश म्हणून, एक आपल्याला म्हणतो ना की एक पाठबळ म्हणून काम करत असतात. आपण खचलेलो असतो, आपल्याला काय योग्य काय अयोग्य याची समज डोक्यामध्ये उरलेली नसते. मग आपण बऱ्याच वेळेला वाईट मार्गात जाणं, बऱ्याच वेळेला वाईट विचार करणं, आयुष्य संपवणं या गोष्टी करतो. आणि अशा वेळेला जर का आपण सेवेमध्ये आलो तर तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्याही देवाला मानता, तुम्ही ज्यांचीही सेवा करता तर ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्याचं काम करतात. तुमचं आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला योग्य दिशा दाखवतात, योग्य लोकांची संगत तुम्हाला मिळवून देतात. जे तुमचं काम होण्यासाठी खूप अडथळे अडचणी असतात ते अडथळे अडचणी दूर करून तुमच्यासाठी जे योग्य आहे त्या मार्गावर तुम्हाला चालण्यासाठी जे चांगले लोक असतील किंवा चांगली एखादी कोणाच्या तरी थ्रू एखादी नोकरी तुम्हाला मिळणं किंवा एखादा बिझनेसची आयडिया तुमच्या डोक्यात येणं, तुम्ही त्यावर काम करणं आणि तुम्ही सक्सेसफुल होणं, अशा पद्धतीने या ज्या गोष्टी आहेत त्या वर्क करत असतात. मला म्हणजे एक कमेंट आली होती की ताई हे सगळं केल्याने जर झालं असतं तर कष्ट करण्याची गरज काय होती? तर असं मुळीच नाही. मी पण म्हणत नाही की हे सगळं तुम्ही केल्याने की सगळ्या गोष्टी आपोआप होणार आहेत. नाही, जिथे तुम्ही कुठेतरी परिस्थितीशी म्हणजे तुम्ही परिस्थितीसमोर झुकले आहात, तुम्हाला पुढे काहीच कळत नाहीये. आणि हो, मी हे पण म्हणत नाही की तुम्ही तुमच्याकडे थोडाफार पैसा आहे आणि तुम्ही तो पैसा लावून हे यंत्र हे तुम्ही घरात आणलं म्हणजेच तुमचं काम होणार, अजिबात नाही. तुम्ही माझं धरा किंवा जे मोठे मोठे आज सक्सेसफुल लोक आहेत ते पण बघा, ज्या वेळेला त्यांची परिस्थिती बिकट होती त्यावेळेला त्यांच्याजवळ कोणतेच यंत्र, कोणतेच खडे, कोणतेच हार, कोणतेच फुल काहीच नव्हतं. कष्ट करूनच ते पुढे आलेले आहेत. फक्त सेवा करून त्या सेवेने नशिबाची साथ मिळून महाराजांची कृपा होऊन ती व्यक्ती, ते लोक जे आहेत किंवा त्यात मी पण आले, जे पुढे आलेले आहेत. सुरुवातीपासूनच कोणते यंत्र, कोणते हे काही नव्हतं, फक्त ग्रंथ होता, सेवा होती आणि त्यासोबत आपले कष्ट होते. मग हे जे यंत्र आहेत, ही गजलक्ष्मी आहे, हे सगळं आहे, हे कधी आलं? ज्या वेळेला त्या लोकांची किंवा माझी परिस्थिती स्टेबल झाली आणि हो माझ्या सगळ्या गरजा भागून माझ्याकडे जेव्हा पैसा, एक विशिष्ट पैसा जमा व्हायला लागला, त्या जमा झालेल्या पैशातून हे यंत्र वगैरे या गोष्टी आल्या. तुमच्याकडे तुमच्या मुलांना खाऊ घालण्यासाठी, तुमचा महिना भागवण्यासाठी फक्त 2000 रुपये आहेत आणि त्या 2000च्या तुम्ही ह्या सगळ्या वस्तू आणल्या, तुम्हाला कोणी सांगितलं किंवा तुम्ही ऐकलं, तुम्ही त्या घरामध्ये ठेवल्या, तुमचा तो महिना भागणार का? तुमचा ती जी परिस्थिती आहे त्याच्यावर हे फक्त घरात आणून ठेवले आणि तुमचा ती वेळ हे होणार का? तर अजिबात नाही. तुमच्या जवळचा जो पैसा आहे तो सुद्धा जाईल आणि मग तो महिना भागवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावे लागेल, मग कर्ज वाढत चालणार. यासाठी कुठेतरी आपल्या डोक्याचा उपयोग करा, कुठेतरी विचार करून या ज्या गोष्टी आहेत ना त्या करत चला. बघा, मला सुद्धा आजकाल मी तुम्हाला हे ते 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 मी स्वतः तुम्हाला काही गोष्टी देऊ शकते, पण मी ते तुम्हाला देत नाही, माझ्या म्हणण्यावर तुम्ही घ्याल. कारण का की बाबा प्रत्येकावर एक परिस्थिती असते, वेळ असते, कोणाकडे किती पैसा आहे काय हे ज्याची त्याला स्वतःलाच माहीत असतं. आणि आपल्याकडे आपली गरजा भागून पैसा असेल ना तेव्हा तुम्ही आपोआपच तुम्हाला जिथून कुठून घ्यायचं तिथून तुम्ही घेणार. हे मी तुम्हाला का सांगते, कारण बरेच जण आहेत जे त्यांनी हे सगळं घेतलेलं आहे, घरात ठेवलेलं आहे, पण काय पुढे फायदा काहीच नाही. तर सुरुवात काय करायची आहे, तुम्ही नामजप करा. यासाठी तुम्हाला काहीच लागणार नाही. तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करा. बघा, नामस्मरणा इतकी श्रेष्ठ सेवा कोणतीच नाहीये. तुम्हाला एवढे अनुभव येतील, खूप खूप चांगलं तुम्हाला प्रचिती यायला सुरू होईल जेव्हा तुम्ही नित्य नियमाने रोज तुम्ही महाराजांचा जप कराल आणि जी काही परिस्थिती आहे त्यांना सांगाल, त्यांच्याशी बोलाल, त्यांच्याशी तुम्ही म्हणजे त्यांना प्रार्थना तुम्ही कराल, त्यांच्यासोबत एक नातं तयार करा. फक्त कोणीतरी सांगितलं आहे म्हणून सेवा करायची असं तुम्हाला कधीच अनुभव येणार नाही. आता जसं बघा, मी दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तर मी काय त्यांच्यासोबत एक नातं तयार झालेलं आहे आणि त्या नात्याने अगदी म्हणजे ते आपण त्या आपुलकीने मी त्यांच्याशी बोलते, भांडते, रागावते, काही मागायचं असेल तर मागते, या गोष्टी करते आणि त्यांची सेवा सुद्धा करते. तर असं म्हणजे याच्याने काय एक बॉन्ड तयार झाला आणि अजून एक जवळ आपण आलो एकमेकांच्या, म्हणजे त्यांच्या प्रती श्रद्धा जी आहे, भक्ती जी आहे ती वाढली आणि त्याच्याने आपण सेवा करतोय. मग त्यांचे अनुभव जे आहेत, जी प्रचिती जी आहे सेवेची ती येणारच. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता की जसं की स्वामींचं 11 गुरुवार व्रत असेल किंवा सारामृत ग्रंथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, दत्त महाराजांचे गुरुवार असतील किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना, त्यांचा जो वार असतो, त्यांचा जो उपवास असतो, जे व्रत असतं, हे तुम्ही करू शकता. याने काय होतं की एक मनाला शांती मिळते आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की नशिबाला सॉरी म्हणजे कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि मग आपल्या कष्टाला म्हणजे कोणतं तरी काम आपलं अचानक होतं, त्याच्यातून आपल्याला फायदा होतो आणि त्या परिस्थितीमधून आपण बाहेर येतो. तर दुसरी गोष्ट तुम्ही ही करू शकता. आता तुम्ही त्या परिस्थिती तुमच्यावर बिकट आहे पण तुमच्याकडे पैसे वगैरे आहेत, मग तुम्ही यंत्र वगैरे ते घेतलं, मग यंत्र वगैरे फक्त तुम्ही घरामध्ये आणून ठेवलं म्हणजे ते तुमच्यासाठी काम करणार का? अजिबात नाही. जसं की बघा, श्रीयंत्र आणलं असेल तर श्रीयंत्राची सुरुवातीला प्राणप्रतिष्ठा करायची, त्यानंतर वेळोवेळी त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं, त्याच्यावर काय सेवा वगैरे करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. किंवा तुम्ही रुद्रयंत्र आणलं तर त्याच्यावर सेवा करणं किंवा म्हणजे जे आपण यंत्र वगैरे असतं त्याच्यावर सेवा करणं गरजेचं आहे. त्या सेवा जर आपण केल्या तर त्या ज्या यंत्राचे जे आहे ते यंत्र त्याचं ऊर्जित राहतं, म्हणजे त्याच्यामध्ये प्राण वगैरे येतात आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यासाठी काम करू लागतात. त्याचबरोबर तुम्ही आपण स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती, महाराजांचा फोटो, मूर्ती घरामध्ये आणला आणि असंच तो देवघरामध्ये ठेवला म्हणजे आपल्याला अनुभव किंवा प्रचिती येणार असं होणार का? तर अजिबात नाही. याच्यावर बघा तुम्ही गुरुवार गुरुवार महाराजांचा जो वार आहे त्या दिवशी त्यावर अभिषेक करत चला, दररोज पूजा करत चला, आरती करत चला, नैवेद्य करत चला, मी तुम्हाला सांगितलं तसं नामजप करत चला, स्वामी सारामृताचं पारायण तुम्ही करा. म्हणजे जे तुम्हाला तारक मंत्र तुम्ही म्हणा, तुम्ही जी नित्यसेवा असते ती महाराजांची नित्यसेवा करा, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. फक्त मूर्ती किंवा फोटो घरामध्ये आणून ठेवला म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपोआप होणार असं अजिबात नाही. एवढंच सांगण्याचं माझं तात्पर्य होतं की फक्त तुम्ही हे आणून ठेवलं म्हणजे तुमची कामं होणार असं नाही. कुठेतरी आपल्या नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी आणि ते सुद्धा जर आपण सेवा त्याच्यावर जर केल्या तर त्यानंतर त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला होत असतो. श्री स्वामी समर्थ.